भगवान शिवांच्या तेराव्या आणि चौदाव्या अवताराविषयी जाणून घ्या. तेरा. अवधूत अवतार. भगवान शंकरांनी अवधूत अवतार घेऊन इंद्राचा अहंकार ठेचला होता. धार्मिक ग्रंथांनुसार एकदा बृहस्पती आणि इतर देवतांसह इंद्र शंकराचे दर्शन घेण्यासाठी कैलास पर्वतावर गेला होता. इंद्राची परीक्षा घेण्यासाठी शंकरजींनी अवधूतचे रूप धारण करून त्याचा मार्ग रोखला. इंद्राने त्या माणसाला वारंवार अवज्ञा करून त्याचा परिचय विचारला, तरी तो गप्पच राहिला. यावर संतापलेल्या इंद्राने अवधूतवर हल्ला करण्यासाठी आपली वज्र सोडावी असे वाटताच त्याचा हात स्तब्ध झाला. हे पाहून बृहस्पतीने शिवाला ओळखले आणि अवधूतची अनेक प्रकारे स्तुती केली. त्यामुळे शिवाने इंद्राला क्षमा केली. चौदा. भिक्षुवर्य अवतार. भगवान शंकर हे देवांचे दैवत आहे. जगात जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाच्या जीवनाचा तो तारणहारही आहे. भगवान शंकरांचा भिक्षुवर्य अवतार हाच संदेश देतो. धार्मिक ग्रंथांनुसार विदर्भाचा राजा सत्यरथ शत्रूंनी मारला होता. त्याच्या गरोदर पत्नीने शत्रूंपासून लपून आपले प्राण वाचवले. कालांतराने तिने एका मुलाला जन्म दिला. राणी तलावावर पाणी प्यायला गेली तेव्हा मगरीने तिचे भक्ष्य बनवले. त्यानंतर मुलाला खूप भूक आणि तहान लागली. तेवढ्यात शिवाच्या प्रेरणेने एक भिकारी तेथे पोचला. तेव्हा शिवाने भिकाऱ्याचे रूप धारण केले. त्या मुलाची त्या भिकाऱ्याशी ओळख करून दिली आणि त्याला त्याची काळजी घेण्याची सूचना केली आणि असेही सांगितले की हे बालक विदर्भ राजा सत्यरथ यांचा मुलगा आहे. हे सर्व म्हणत शिवाने भिकाऱ्याच्या रूपात त्या भिकाऱ्याला त्याचे खरे रूप दाखवले. शिवाच्या आज्ञेनुसार त्या भिकाऱ्याने त्या बालकाचा सांभाळ केला. मोठे होऊन त्या बालकाने शिवाच्या कृपेने आपल्या शत्रूंचा पराभव केला आणि पुन्हा आपले राज्य मिळवले.